माळशिरस पोलीस ठाणे या ठिकाणी ॲट्रॉसिटी अंतर्गत 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असून याबाबत सविस्तर माहिती अशी की चंद्रकांत दाजी सावंत यांनी माळशिरस पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे की किशोर दादासाहेब भिंगारदिवे हे माझे जुने मित्र असून त्यांना पैशांची अडचण असल्यानं भिंगारदिवे आणि म्हस्के यांच्या शेताबाबत कोर्टात वाद सुरू असून भिंगारदिवे हे त्यांच्या शेतात गेल्यावर म्हस्के हे त्यांना शिवीगाळ आणि दमदाटी करून शेतातून बाहेर काढत होते. म्हणून भिंगारदिवे यांनी म्हस्केमळा माळशिरस येथील जमीन गट नंबर 2188 या शेतीचे कुलमुखत्यारपत्र दिनांक 21/4/2025 रोजी चंद्रकांत सावंत यांच्या नावे केलं. हे मुखत्यारपत्र घेतल्यानंतर मी 2 ते 3 वेळा शेतात जात होतो, परंतु गणेश श्रीपती म्हस्के, संतोष अर्जुन म्हस्के, कैलास म्हस्के, केशव म्हस्के, संजय म्हस्के, धनंजय म्हस्के, तुळशीराम म्हस्के, संतोष पिसे हे सर्व माझ्या ओळखीचे असून त्यांना माझी जात हिंदू महार माहिती असताना देखील 20/6/2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास म्हस्केमळा येथील शेतीमध्ये मी पिकाची लागवड करावी म्हणून मी आणि माझे कुटुंब तसेच माझे मित्र किरण तुकाराम सावंत, गोटू धाईजे यांच्या समवेत सदर शेतीमध्ये गेलो. सदर शेतात जाऊन मी महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून शेतातील कामाला सुरुवात करत असतानाच सदर ठिकाणी गणेश श्रीपती म्हस्के, संतोष अर्जुन म्हस्के, त्याचबरोबर कैलास म्हस्के, केशव म्हस्के, संजय म्हस्के, धनंजय म्हस्के, तुळशीराम म्हस्के, संतोष पिसे सर्व राहणार म्हस्केमळा माळशिरस यांनी सदर ठिकाणी येऊन जातीवाचक शिवीगाळ करत कशाला आलात असे म्हणत परत जा, शेतात आलात तर तुम्हाला जीवे मारून टाकीन अशी धमकी दिली आहे. याबाबत आमच्या विरोधात खोटी तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यास ते गेले होते. त्यानंतर आम्ही सर्वांनी सदर व्यक्तींविरुद्ध पुन्हा गुन्हा दाखल केला आहे.